नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस एप्रिलच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सागरला फोन येतो की त्याची मुलं किडनॅप झालेली आहे. त्यामुळे इकडे आता मुक्ता कोसळते. दुसरीकडे मात्र आता सावनी दोन्ही मुलांना घेऊन देश सोडून जाण्याच्या प्लॅनमध्ये असते, त्याच तयारीत असते. इकडे मात्र सई आता जोरातच ओरडते मुक्ताई म्हणून, तर तेव्हा मात्र सावनी म्हणते काय प्रत्येक वेळेस मुक्ताई मुक्ताई, जसं काही ते आता आपल्यासमोर प्रकटच होणार आहे. आणि असं म्हटल्यावर लगेचच मुक्ता तिच्या गाडीच्या समोर येते आणि तिला बघून मात्र आता सावनी प्रचंड घाबरते. त्यानंतर मुक्ता तिला म्हणते बाहेर ये असं म्हणून जोरातच तिच्या गाडीवर हात मारते. सांगितलं होतं ना माझ्या मुलांपासून लांब राहायचं. आणि आता असं बोलल्यावर सावनी मात्र इकडे मुक्ताचं हे रूप बघून प्रचंड घाबरते. दुसरीकडे मुक्ताला प्र खूप राग आलेला असतो की आता तिने तिच्या मुलांना किडनॅप करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे तिला समजताच मात्र आता मुलांसाठी आई काय करू शकते हे पुन्हा एकदा मात्र मुक्ता सावनीला दाखवून देणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.